या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
श्री क्षेत्र पैजारवाडी तालुका पन्हाळा येथे परमपूज्य सद्गुरू चिले महाराजांची जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रतिवर्षीप्रमाणे श्री क्षेत्र पैजारवाडी येथील परमपूज्य सद्गुरू चिले महाराजांचे प्रमुख शक्तिपीठ कासवाकृती समाधी मंदिरात श्री चिले महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. तत्पूर्वी आज पहाटे काकड आरती, सकाळी श्रींना अभिषेक, त्रिकाल आरती व विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी आळंदीहून बहादूरवाडी ते पैजारवाडी तसेच कोलोली येथून आलेल्या पायी पालखी दिंडींचे मंदिर परिसरात आगमन झाले. तसेच आजच्या जयंती सोहळ्यासाठी कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, रत्नागिरीसह कर्नाटक, आंध्र प्रदेशातील भाविकांनी हजेरी लावली होती. यावेळी उपस्थित भक्तांना सुंठवडा व खिचडी वाटप करण्यात आले. यावेळी सद्गुरू चिले महाराज समाधी मंदिर ट्रस्ट संस्थानचे अध्यक्ष बाबासाहेब चव्हाण, व्यवस्थापकीय विश्वस्त बाबुराव गराडे, सचिव विनायक जाधव, BK Ghosalkar, Chandraprakash Patil Khutale, Jaisingh Parkhe, Mohan Jadhav, Pravin Parekh, Ramchandra Tulse, संस्थानचे मुख्य पुजारी बापूजी यादव यांच्या उपस्थितीत संपूर्ण सोहळा संपन्न झाला. तर सद्गुरू चिले महाराजांचे जन्मस्थान असणाऱ्या जेऊर तालुका पन्हाळा येथे जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. कोल्हापूर ते पैजारवाडी सद्गुरू चिलेदेव पायी पालखी सोहळ्याचे भैरवनाथ मंदिर येथे सायंकाळी आगमन झाल्यानंतर आरती, महाप्रसाद वाटप करण्यात आले. त्यानंतर सेवक महेश पेडणेकर लिखित ग्रंथांचे प्रवचन झाले. भैरवनाथ मंदिर व जन्मस्थान असणाऱ्या श्री पुराण यांच्या घरी जन्मोत्सव संपन्न झाला. त्यानंतर भाविकांना सुंठवडा व प्रसाद वाटप करण्यात आले. TV next मराठीसाठी बोरपाडेहून श्रीकांत कुंभार.